नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज माझा तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. तुम्हाला हजारो वर्षांपासून तुमच्या स्वयंपाकघराच्या कोपऱ्यात शांतपणे बसलेला तो सोनेरी मसाला माहीत आहे का? तोच मसाला ज्याशिवाय तुमची डाळ किंवा भाज्या निर्जीव होतात. तोच मसाला जो तुमच्या आईने प्रत्येक दुखापतीवर उपचार करण्यासाठी वापरला होता. हो, मी त्याच मसाल्याबद्दल बोलतीये, तो म्हणजे हळद. पण जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही या हळदीच्या खऱ्या शक्तीचा फक्त दहा टक्के वापर केला आहे, जर मी तुम्हाला सांगितलं की या सोनेरी खजिन्याला उघडण्याची एक किल्ली आहे, एक किल्ली ज्याशिवाय हा खजिना जवळजवळ निरुपयोगी आहे आणि ती किल्ली तुमच्या स्वयंपाकघरामध्येच आहे. कल्पना करा की तुमचा सकाळचा चहा किंवा एक ग्लास पाणी तुमच्या शरीराचा सर्वात मोठा संरक्षक बनला आहे. जर औषधांशिवाय वर्षानुवर्षे जुने सांधेदुखी कमी झाली, जर तुमची स्मरणशक्ती तीक्ष्ण झाली आणि तुमच्या त्वचेला महागड्या क्रीममध्ये तुम्ही वर्षानुवर्षे शोधत असलेली चमक परत मिळाली तर? हे काल्पनिक नाही आहे, हे एक प्राचीन वैज्ञानिक सत्य आहे. आज आपण हळद आणि त्याची रहस्यमय जादू बघणार आहोत. याच्या मिश्रणाने काही रहस्य उलगडणार आहेत. मी तुम्हाला दहा चमत्कारिक फायद्यांच्या प्रवासावर घेऊन जात आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या स्वयंपाकघराकडे पुन्हा आदराने पाहू शकाल. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत नक्की राहा, कारण ही माहिती केवळ तुमच्या आरोग्यासाठीच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्याची हमी देते. चला तर या सुवर्ण प्रवासाला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या शरीरात एक मोठं युद्ध सुरू असल्याची करप कल्पना करा. बाह्य प्रदूषण, अस्वास्थ्यकारक खाण्याच्या सवयी आणि ताण यासारखे शत्रू तुमच्या पेशींवर सतत हल्ला करत आहेत, ज्यामुळे जळजळ होत आहे. ही जळजळ सामान्य दाह नाही आहे, ही एक लपलेली आग आहे जी सांधेदुखी, हृदयरोग, मधुमेह आणि अगदी कर्करोगासारख्या गंभीर आजारांचं मूळ आहे. ही आग विझवण्यासाठी तुम्ही काय करता? कदाचित तुम्ही वेदनाशामक औषध घेता, पण ते तात्पुरतं ठीक करतं, पण आत आग जळत राहते. आता ही एक चमत्कारिक जोडी येते. पहिला फायदा म्हणजे निसर्गातील सर्वात शक्तिशाली वेदनाशामक. जेव्हा तुम्ही हळद आणि काळी मिरी एकत्र घेता तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला जगातील सर्वात शक्तिशाली दाहकविरोधी एजंट देत आहात. हळदीतील कर्क्युमिन हा एक योद्धा आहे जो मुळापासून आतल्या आत ज्वालाला विझवतो. पण एक समस्या आहे, आपलं शरीर या योद्ध्याला सहज स्वीकारत नाही. ते ते रक्तप्रवाहामध्ये पूर्णपणे शोषू शकत नाही आणि तिथेच ते उपयुक्त ठरतं. काळी मिरीमधील मिरपूड आणि फायबर जिऱ्याचं शोषण दोन हजार पटीने वाढवतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं आहे, दोन हजार पटीने. जेव्हा तुम्ही चिमूटभर काळी मिरीसोबत हळद घेता तेव्हा तुम्ही वेदना आणि जळजळीविरुद्ध तुमच्या शरीरावर अणुबॉम्ब टाकत असता. संधिवात, सांधेदुखी किंवा शरीरदुखीने ग्रस्त असलेल्यांसाठी हे मिश्रण वरदान आहे. ते कोणत्याही दुष्परिणामांशिवाय त्या महागड्या वेदनाशामकपेक्षा अधिक प्रभावीपणे कार्य करतं. ते आतील नसा शांत करतं, ज्यामुळे वेदना स्वतःच नाहीशा होतात. दुसरा फायदा म्हणजे आजारांविषयी पोलादी ढाल. हवामान बदलल्यावर तुम्ही आजारी पडता का? सर्दी, खोकला आणि फ्लू तुम्हाला लगेच होतो का? याचा अर्थ असा की तुमच्या शरीराची सेना, तुमची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत आहे. हळद आणि काळी मिरी यांचं मिश्रण या सैन्याला बळकट करतं. हळद ही एक शक्तिशाली दाहक विरोधी आहे, जी शरीरामध्ये फिरणाऱ्या हानिकारक मुक्त रॅडिकल्सना नष्ट करते. हे मुक्त रॅडिकल्स आपल्या पेशींना कमकुवत करतात आणि आपल्याला आजारी बनवतात. काळी मिरी व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने देखील समृद्ध आहे. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा ते तुमच्या शरीराभोवती एक अदृश्य ढाल तयार करतात, ज्यामध्ये कोणताही विषाणू किंवा बॅक्टेरिया प्रवेश करणं जवळजवळ अशक्य आहे. नियमित सेवनाने तुम्हाला आढळेल की तुम्ही पूर्वीपेक्षा खूपच कमी आजारी पडत आहात आणि जरी तुम्ही अभ्यास केला तरी तुम्ही खूप लवकर बरे होता. तिसरा फायदा म्हणजे तुमच्या मेंदूचा सुपरचार्ज करते. तुम्ही गोष्टी विसरत आहात का? तुम्हाला लक्ष केंद्रित करण्यास त्रास होत आहे का? याला ब्रेन फॉग म्हणतात आणि आज ही एक समस्या आहे. तुमचा मेंदू तुमच्या शरीराचा मुख्य कार्यकारी अधिकारी आहे आणि त्याला पोषणाची आवश्यकता आहे. क्रॉक्समध्ये अद्भुत शक्ती आहे. ते ब्रेन डेरिव्हेट न्यूरोट्रॉफिक फॅक्टर नावाच्या ग्रोथ हार्मोनची पातळी वाढवतं. सोप्या भाषेत सांगायचं तर ते तुमच्या मेंदूला नवीन कनेक्शन तयार करण्यास मदत करतं आणि विद्यमान पेशी निरोगी ठेवतं. ते तुमची स्मरणशक्ती तीक्ष्ण करतं, तुमची एकाग्रता सुधारतं आणि अल्झायमरसारख्या स्मृतींशी संबंधित आजारांचा धोका कमी करतं. हे सर्व पोषण तुमच्या मेंदूपर्यंत व्यत्यय न येता पोहोचेल याची खात्री करण्यात काळी मिरी महत्त्वाची भूमिका बजावते. ते तुमच्या मेंदूसाठी सुपरचार्जसारखं आहे. चौथा फायदा, हा कर्करोगाचा सर्वात मोठा शत्रू आहे. हा एक अतिशय गंभीर विषय आहे आणि मी कोणताही दावा करत नाही, तथापि जगभरामध्ये केलेल्या हजारो वैज्ञानिक अभ्यासातून असं दिसून आलं आहे की हळदीतील जिरेमध्ये कर्कविरोधी गुणधर्म आहेत. ते कर्करोगाच्या पेशी वाढण्यापासून थांबवू शकतं, त्याचा नाश करू शकतं आणि ट्यूमरला होणारा रक्तपुरवठा देखील खंडित करू शकतं. ते केमोथेरपीच्या दुष्परिणामांपासून शरीराचं संरक्षण करण्यास देखील मदत करतं. ते उपचार नाही तर एक शक्तिशाली संरक्षण आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये हळद आणि काळी मिरी समाविष्ट करता तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला कर्करोगाविरुद्धच्या लढाईमध्ये एक अतिरिक्त खूप शक्तिशाली शस्त्र देत आहात.
पाचवा फायदा म्हणजे तुमच्या यकृताचा खरा मित्र. तुमचं यकृत तुमच्या शरीराचं प्राथमिक डिटॉक्स सेंटर आहे. ते पाचशेहून अधिक कार्य करतं आणि तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतं. ते विषारी पदार्थ काढून टाकतं, पण आजच्या विषारी वातावरणामुळे आप आणि आहारामुळे आपल्या यकृतावरील भार खूप वाढला आहे. हळद ही एक नैसर्गिक यकृत विषारी पदार्थ आहे. ती यकृताला उत्तेजित करते आणि पित्त उत्पादन वाढवते, ज्यामुळे पचन सुधारतं आणि यकृत स्वच्छ होतं. ते फॅटी लिव्हर सारख्या समस्यांना देखील प्रतिबंधित करतं. ते तुमच्या शरीरातील हा सर्वात महत्त्वाचा कारखाना सुरळीत चालू ठेवण्यास मदत करतं. तुमचं संपूर्ण शरीर विषमुक्त ठेवतं. सहावा फायदा म्हणजे तुमचं हृदयसुद्धा तरुण ठेवतं. हृदयरोग हे आज जगामध्ये मृत्यूचं प्रमुख कारण आहे. हळद आणि काळी मिरी यांचं मिश्रण तुमच्या हृदयासाठी संरक्षक कवच म्हणून काम करतं. ते अनेक पातळ्यांवर कार्य करतं. ते वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी करतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल एच डी एल वाढवतं. ते रक्त पातळ करतं आणि धमन्यांमध्ये गुठळ्या होण्यापासून रोखतं. ते रक्तवाहिन्यांच्या आतील अस्तर असलेल्या एंडोथेलियमचे कार्य सुधारतं, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रित होतो. तुमचं हृदय निरोगी आणि तरुण ठेवण्याचा हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. सातवा फायदा म्हणजे चमकदार त्वचेचे नैसर्गिक रहस्य. तुमची त्वचा तुमच्या आतील आरोग्याचा आरसा आहे. जर तुमचं रक्त स्वच्छ नसेल आणि तुमचं शरीर सुजलेलं असेल तर कोणतीही क्रीम तुमच्या चेहऱ्यावर चमक आणू शकत नाही. हळद ही एक नैसर्गिक रक्त शुद्ध करणारी आणि अँटीसेप्टिक आहे. ती मुरुमांना कारणीभूत असलेल्या बॅक्टेरियांना सुद्धा मारते. त्याचे दाहक विरोधी गुणधर्म त्वचेला मुक्त रॅडिकल्सच्या नुकसानापासून बचावतात, सुरकुत्या कमी करतात आणि वृद्धत्वाची चिन्हे कमी करतात. सेवन केल्यावर तुमचं रक्त शुद्ध होतं आणि त्याचा परिणाम तुमच्या चेहऱ्यावर नैसर्गिक चमकाच्या स्वरूपामध्ये दिसून येतो. आठवा फायदा म्हणजे पचन संस्थेची संपूर्ण सेवा. गॅस, आम्लता, अपचन आणि पोटफुगी जर हे शब्द तुमच्या जीवनाचा भाग बनले असतील तर हे मिश्रण तुमच्यासाठी आहे. हळद आणि काळी मिरी दोन्ही पचनशक्ती वाढवतात. ते पोटात पाचक रसांचं उत्पादन वाढवतात, जे अन्न योग्यरित्या पचवण्यास मदत करतं. ते आतड्यांमध्ये चांगले बॅक्टेरिया वाढवतात आणि हानिकारक बॅक्टेरिया नष्ट करतात. ते तुमच्या संपूर्ण पचन संस्थेची सेवा करते. ते सामान्य स्थितीत पुनर्संचयित करतं. नववा फायदा म्हणजे मधुमेह नियंत्रित करण्यास मदत करतं. मधुमेह आज घराघरामध्ये लोकप्रिय झाला आहे. संशोधनामधून असंही दिसून आलं आहे की हळदीतील कर्क्युमिन इन्सुलिन संवेदनशीलता सुधारण्यास मदत करू शकतं. ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास आणि मधुमेहाशी संबंधित इतर धोके कमी करण्यास देखील मदत करू शकतं. मधुमेहाच्या रुग्णांसाठी त्यांच्या उपचारांसाठी ही एक उत्कृष्ट सहाय्यक थेरपी असू शकते.
दहावा आणि शेवटचा फायदा म्हणजे नैराश्य आणि चिंतापासून नैसर्गिक आराम. तुम्हाला माहीत आहे का की हळद एक नैसर्गिक अँटीडिप्रेसंट म्हणून काम करते. कर्क्युमिन मेंदूमध्ये सेरोटोनिन आणि डोपामाइन सारख्या फील गुड न्यूरोट्रान्समीटरची पातळी वाढवू शकतं. चिंता, ताण आणि नैराश्याने ग्रस्त असलेल्यांसाठी हे खूप आरामदायी ठरू शकतं. ते तुमचा मूड सुधारतं आणि तुम्हाला मानसिकदृष्ट्या शांत आणि स्थिर वाटण्यास मदत करतं. तर तुम्ही ते तुमच्या जीवनाचा एक भाग कसे बनवता हे खूप सोपं आहे. सर्वोत्तम मार्ग म्हणजे हळदीचा चहा. एक कप पाण्यात एक चतुर्थांश चमचा चांगल्या दर्जाची हळद, एक चिमूटभर ताजी काळी मिरी घाला. दोन ते तीन मिनिटे उकळवा. कोमट झाल्यावर गाळून प्या. तुम्ही त्यात थोडंसं मध किंवा लिंबाचा रस देखील घालू शकता. तुम्ही ते सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यासोबत देखील घेऊ शकता किंवा तुम्ही ते तुमच्या अन्नावर, डाळीवर, भाज्यांवर किंवा सॅलडवर शिंपडू शकता. काही महत्त्वाची खबरदारी घ्यायची आहे. जरी ते पूर्णपणे नैसर्गिक असलं तरी काही लोकांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. गर्भवती महिला, पित्ताशयाचे रुग्ण किंवा रक्त पातळ करणारी औषधे घेणाऱ्यांनी ते सेवन करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कोणत्याही गोष्टीचं जास्त सेवन चांगलं नसतं, म्हणून शिफारस केलेल्या प्रमाणामध्ये ते सेवन करा. तर हळद आणि काळी मिरी यांचे हे दहा आश्चर्यकारक फायदे होते. हा फक्त एक मसाला नाही, तुमच्या स्वयंपाकघरात लपलेला हा आयुर्वेदाचा एक रस आहे, अमृत आहे. ही निसर्गाची देणगी आहे जी तुम्हाला औषधांपासून दूर आणि आरोग्याच्या जवळ नेऊ शकते. जर तुम्हाला Krishvi's vlog या चॅनलवरील हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करायला विसरू नका. धन्यवाद.